माननीय उपसभापती महोदया आपल्या मार्फत या सभागृहास महाराष्ट्र विधानसभा सदस्यांद्वारे बाहेर जुलै दोन हजार चोवीस मध्ये निवडून आलेल्या नवनिर्वाचित सदस्यांचा परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे श्रीमती पंकजा गोपीनाथ मुंडे सदाशिव रामचंद्र खोत डॉक्टर परिणय रमेश फुके श्रीमती भावना पुंडलिकराव गवळी श्री कृपाल हिराबाई बालाजी तुमाने योगेश कुंडलिक टिळेकर डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव श्री शिवाजीराव यशवंत गर्जे अमित गणपत गोरखे श्री मिलिंद केशव नार्वेकर मान्य सभापती महोदया आपल्या मार्फत या माननीय राज्यपाल यांनी ऑक्टोबर दोन हजार मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर नामनिर्देशित केलेल्या सदस्यांचा परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे श्री हेमंत पाटील पंकज भुजबळ डॉक्टर मनीषाताई कायंदे श्री इद्रिस इलियास नाईकवाडी श्री विक्रांत पाटील श्री धर्मगुरु बाबूसिंग महाराज राठोड श्रीमती चित्राताई वाघ माननीय सभापती मोदयासू आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे श्री एकनाथराव संभाजीराव शिंदे माननीय उपमुख्यमंत्री श्री दादा अनंतराव पवार माननीय उपमुख्यमंत्री